थोडं सावलीमध्ये येतो आणि त्यानंतर मग आपण पूर्ण फार्मवरूनच येतो आहे. क्लिअर दिसतंय का तुम्हाला? क्लिअर दिसत असेल तर सांगा, म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला करायला पूर्ण. एक मिनिट. तर हा आपला फार्म आहे, पूर्ण असं ऊन, पूर्ण लाईव्ह फार्मवरून येतो आहे. हे आपल्या अशा इकडे बॅनर लागलेले आहेत, इकडे जुगाड पद्धतीने असं लॉक केलेले आहेत. जुगाड पद्धतीनेच आपण सांगाल तर इकडे सुद्धा लॉक केलेलं आहे, कोंबड्या बाहेर जाऊ नये म्हणून. आणि आपल्या पूर्ण इकडे अशा कोंबड्या आहेत. आपला इकडे ट्रेनिंगसाठी लाईव्ह सेशन जिथे असतं ते. यो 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 यो, चला या लवकर. फीड वगैरे काहीच आणलं नाही तरी पण मस्त अशा कोंबड्या यायला लागल्या. आपला ट्रेनिंगचा सेटअप इकडे असतो. ब्राईटनेस वाढवायला लागेल बहुतेक, काही दिसत नाही आहे. ओके, सर्वांना क्लिअर दिसतंय का? दिसत असेल तर सांगा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी लाईव्ह दाखवतो आज. सुहास मोरे हाय सर, शिवसुंदर नमस्कार सर, नमस्कार. सचिन काटे साहेब नमस्कार. तुमचं पार्सल लावलेलं आहे पण अजून त्यांनी पाठवलं आहे का नाही माहीत नाही मला. Rakesh Kumar good morning all my dear friends. Pappu Araj hi sir. Ganesh Tagade hi, good morning sir, नमस्कार, जय Shriram. Pranav Bhoir hi sir, good morning sir. Dhanaji Gawad good morning. Morya Garam poultry farm Karad hi, नमस्कार. Sambhaji Jadhav hi sir. Nitin Gundare sir एक नंबर सर. फाऊल फॉक्सची लागण जस्ट स्टार्ट झाली आहे, फर्स्ट मेडिसिन काय यूज करू? फाऊल फॉक्स आता एक सांगा झालंच तर कसं असतं की पहिल्या प्रथम तुम्हाला पायावर लक्षणं दिसतात, ठीक आहे. तर <clears throat> तुम्ही काय करू शकता की फाऊल फॉक्स झालाच आहे तर तुम्ही हे करा की त्याला एक हळद, कडुनिंबाचा पाल्याचा रस, त्याच्यामध्ये तुम्ही तेल टाका, पूर्ण मालिश म्हणजे पूर्ण मिश्रण मिक्स करा आणि ते मिश्रण तुम्ही त्याचा जो लेप असतो तो तुम्ही तुमच्या पक्ष्यांना लावा. दुसरी गोष्ट, जो ऊद असतो म्हणजे धूप असतो, त्याचा धुरी तुम्ही कोंबड्यांना जिथे असतात तिथे रात्री पूर्ण धुरी करा आणि अँटीबायोटिक कुठलंही देऊ शकता किंवा मग thuja two hundred C H कॉक्सिडेंट cell ते तुम्ही देऊ शकता, ठीक आहे. आणि आपल्या ह्या कोंबड्या, तर व्हिडिओ क्लिअर दिसत आहेत का? जर दिसत असतील तर हे करा आणि मित्रांनो लाईक करा. नाही दिसत आहे, मस्त.
ऊन आहे पण ॲक्च्युली उन्हामध्येच लाईव्ह यायचं. अच्छा, मग आपण काय करू की मोबाईल आता कसं करायचं? ठीक आहे. नेचर ब्युटी भास्कर, नमस्कार सर आणि सर्व कुक्कुटपालक बांधव. Picture is getting pixel. Okay, नाही दिसत क्लिअर. नाही सर, मोबाईल जास्ती हलतो, ब्लर व्हिडिओ दिसतो, क्लिअर नाही दिसत सर, स्पष्ट येत नाही सर. आमच्यासाठी वेळ काढून ऑनलाईन आले म्हणून धन्यवाद. आता ठीक आहे, आता स्टँडला लावावं की काय करावं, मोठा प्रश्न आहे. हवा नाही आहे ॲक्च्युली, नेट आहे ना, मोबाईलचा नेट आहे ना, इकडे क्लिअर नेट नाही आहे, त्याच्यामुळे तसं होतंय. दिसतंय का आता का नाही? तुमचा भाऊ आला दादा क्वेश्चन विचारायला, आम्ही थोडंच घाबरतो क्वेश्चनला. सर, सी आर डीसाठी एक मंथचा बर्डला ॲझिथ्रोमायसिन टू फिफ्टी एम जीचा दहावा भाग दिला एक मंथचा तर चालेल का? आठवा भाग दिला तरी चालेल किंवा मग तुम्ही <laughs> तसं नाही पाहिजे. ठीक आहे, एका लिटरमध्ये तुम्ही एक गोळी टाकू शकता. हातात राहू द्या सर मोबाईल, चित्र नाही दिसले तरी चालेल, आवाजवरून समजून घेऊ. फार्म हाऊसमध्ये नको, शेडमध्ये जाऊया, शेडमधून लाईव्ह येतो. एक खुर्ची घेतो. ॲक्च्युली आज काय झालं, विषय असा होता का आज मेहसूस सरांनी कॉल केला, म्हणजे मेसेज केला होता की आपण दोघेजण लाईव्ह येऊयात. पण प्रॉब्लेम असा झाला की मेहसूस सरांना टाईम नाही भेटला. आता येत आहे का व्यवस्थित?
अजून पण येत नाहीये. आता जास्त ब्लर झालंय. ब्रोटॉन किती दिवसांनी द्याव द्यावं सर? ब्रोटॉन तुम्ही एक मिनिट व्यवस्थित सेट करू दे. आता एकदा सांगा मला की व्यवस्थित दिसतंय का? मग एकदा फायनल आपण येऊयात. ब्रोटॉन तुम्ही सांगाल तर कसं आहे, पंधरा दिवसातून दोन वेळा येऊ देऊ शकता. तीन वेळा दिलं तरी चालेल, महिन्यातून पाच सहा वेळा दिलं तरी चालतं, काही इश्यू नसतो. लिव्हर टॉनिक आहे, चांगला प्रॉब्लेम होतो. Great morning sir, A J gamer. Network issue आहे सर. नेटवर्क इश्यू म्हणजे सांगाल तर कसं आहे की फार्मवर तेवढं प्रमाणात नेटवर्क नाही आहे, पण ठीक आहे. जय श्रीराम, जय श्रीराम सर. इशारेद्वारे समजून घेऊ सर. हा सर छान दिसतंय. हो आता जमले बघा. ओके, अजून दिसत नाही. हो दिसतंय दादा, क्लिअर. आता आता येत आहे व्यवस्थित. ठीक आहे, आता दिसते थोडं नीट. मस्त जागा निवडली. <laughs> शेडमध्येच बसलोय खुर्ची घेऊन. कोंबड्या, निखिल सोनावणे साहेब विचारतात, कोंबड्या सांडपाण्यावरच चरतात, काही रोग नाही ना होणार? अ, काही दिवस नाही होणार, पण त्याच्यानंतर होईल शंभर टक्के कोंबड्या आजारी पडतील. एकदम सेट केलं ना एकदम व्यवस्थित नेहमी. अ, त्यांना सांडपाणी जिथे असेल एक तिथे बघायचं की जास्त सांडपाणी होणार नाही याची काळजी घ्यायची. सर्व आता सांगतायत चांगलं दिसतंय. सं संदीप परखडे, आपल्या कोंबड्या शंभर टक्के देसी गावठी आहेत काय? अ, काय वाटतंय तुम्हाला? शंभर टक्के आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, शंभर टक्के आहेत. ॲक्च्युली नेटवर्कचा इश्यू येते म्हणून, नाही तर मी तुम्हाला पूर्ण दाखवले असते. आता इथे दाखवतो नॉर्मल कोंबड्यांच्या तिकडेच बसलोय मी. हे बघा, या कोंबड्या इकडे तुम्हाला दिसत असतील, तर इकडे त्या कोंबड्या फूड झालेल्या आहेत.
जाऊ दे, व्यवस्थित दिसतंय. Dev Padvi M H thirty nine, Balasaheb Bokare hi, Aditi creation शिरूरला येणार आहे का दादा? शिरूरला भरपूर अशी मागणी आहे, बघूयात आता कधी वेळ भेटतोय. दादा माझा दोनशेचा लोट होता, त्यात जास्त सी आर डी झाला, मी ते लोट सोडून दिलंय, आता बरंच नाही होत, त्यात शंभर मेले दादा. बरं नाही होत तर त्याला भरपूर अशी कारणं असतात, म्हणजे व्हेंटिलेशन किंवा मग बऱ्याच गोष्टी असतात. तर त्या जर तुमच्या इथे नसतील तर शंभर टक्के तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे, तर भरपूर अशा गोष्टी आहेत. आता इथे विचारण्यापेक्षा तुम्ही मला जर मरत होत्या तेव्हा जर विचारलं असतं तर कदाचित त्यातल्या आपण बऱ्यापैकी कोंबड्या वाचवू शकलो असतो. ब्रह्मा कुठे आहे? ब्रह्मा आहे तिकडे याच्यामध्ये. आता मस्त एक दीड एक महिन्याची झाली असतील ती. शंभर कोंबड्यांना किती एम एल आणि किती लिटर पाण्यात द्यावं ब्रोटॉन? शंभर कोंबड्यांना सर्व जे बॉटल असते त्याच्यावर लिहिलेलं असतं, चिक्सला किती द्यायचं, मोठ्यांना किती द्यायचं. तर इथेच एक बॉटल आहे, तुम्हाला दाखवायला पण असतं, त्याच्यामध्ये एक लहान पिलांना पाच ते सहा एम एल तुम्ही देऊ शकता. सर प्रत्येक वेळा नेटवर्क त्यामुळे तुम्हाला सी आर डीबद्दल विचारलं होतं, मला काही समजेना काय करावं. सी आर डीसाठी तुम्ही इंड्रोसिन बी एच वापरू शकता, न्यूडॉक्स फोर वापरू शकता, त्याचबरोबर लेक्झिन वापरू, म्हणजे जर स्टार्टिंग असेल तर लेक्झिनपासून पण तुम्ही अँटीबायोटिक म्हणून देऊ शकता, ॲझिथ्रोमायसिन देऊ शकता, इंड्रोटॉस देऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही टामिक इंजेक्ट करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही झेंटामायसिन इंजेक्ट करू शकता. आणि सांगाल तर कसं मेन व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम असेल तो सॉल्व करा, व्हेंटिलेशन महत्त्वाचं आहे. Who is message sir ji? Somu sir माझा मोबाईल बंद होण्याच्या मार्गावर आहे, बॅटरी डिस्चार्ज झाला आहे सर, व्हिडिओ नंतर पूर्ण बघून घेईल. आपल्या इकडे तरी अजून वॅक्सिन नाही आहे. एक आठवड्याच्या पिल्लांना किती दिवसांनी ब्रोटॉन देऊ शकतो सर? एक आठवड्याच्या पिल्लांना किती दिवसांनी? एक आठव्या दिवशी पण तुम्ही ब्रोटॉन देऊ शकता, दोन एम एल एक लिटर पाण्यामध्ये टाकून. सर मी चाळीस गुंठे जाळी मारली, किती कोंबड्या बसतील पूर्ण? चाळीस गुंठ्यामध्ये चार हजार कोंबड्या बसतील. लवकरात लवकर लातूरला आहेत तुम्ही ना, तुम्ही चालू करा, आधी इकडे भेटायला या, व्यवस्थित असं प्लॅन करूयात आणि खूप चांगला लातूर साईटला आपण सेटअप बसवूयात. पुणे येथे ट्रेनिंग लवकर ठेवा सर. कसं माहिती आहे का, आयतं तिथे ठेवण्यापेक्षा तुम्ही पालघरला या, खूप चांगला फायदा होईल तुम्हाला.
सर, वैदिक कंपनीचे आयुर्वेदिक मिल्क चार्जर तुम्ही कोंबड्यासाठी वापरला आहे का? ते सांगतात की कोंबड्यांनाही फायदा होतो. नाही वापरला आपण. आता मिल्क चार्जर कोंबड्यांना वापरून कसा काय फायदा होणार आहे? म्हणजे दुधासाठी वापरतो ठीक आहे, मग कोंबड्या काय दूध देत नाही आहे, त्याच्यामुळं वापरणं आपल्याला एकदा बघायला लागेल. माझे ना सहा मंथचे पक्षी आहेत, त्यांना झालं आहे सी आर डी, तर असं चांगलं औषध द्या. सहा महिन्याचा पक्षी सी आर डी झाला आहे आणि शंभर मेलात असं होणार नाही. तुमच्या इथे व्हायरल वगैरे येऊ शकतो, तसं काहीतरी झालं असेल. सुनील पिंगळे सर, कोंबडीचा चोच कटिंगबद्दल माहिती सांग, धन्यवाद. चोच कटिंग तुम्ही प्युअर गावठीला करायची गरज लागत नाही, पण जेव्हा तुम्ही नॉर्मली करता तेव्हा सांगाल तर तुम्ही करू शकता. चोच कटिंग एक नखाप्रमाणे प्रत्येक पंधरा दिवसाने वाढत असते. पहिलं पंधरा दिवस झाले की चोच कटिंग करायला सुरुवात झाली, सुरुवात करायची. तुम्ही ती सांगाल तर सुरीने कट करू शकता, सुरी गरम करायची. समजा ही चोच आहे तर सुरीने ह्या पद्धतीने समजा गरम करायची आणि त्या पद्धतीने चोच जळवायची. एक साधारण दोन एम एम ते तीन एम एमपर्यंत तुम्ही चोच कट करू शकता आणि प्रत्येक पंधरा दिवसाने चोच तुम्हाला कट करता येते. घरच्या घरी फीड कसे बनवावे? घरच्या घरी तुम्ही दहा किलो सांगाल तर पन्नास किलो मका घ्या, त्याच्यामध्ये दहा किलो तुम्ही तांदूळ घ्या, आठ किलो गहू घ्या, दोन किलो तुम्ही सांगाल तर आपली जी ह्याची शंख शिंपल्याची पावडर असते ती घ्या, त्याच्यामध्ये एक पंधरा किलो कोंडा टाका आणि दहा किलो मच्छीचा चुरा टाका, दोनशे ग्रॅमच्या आसपास मीठ टाका, तीनशे ग्रॅमच्या आसपास खायचा सोडा टाका आणि तीनशे ग्रॅमच्या आसपास तुम्ही चुना टाका. आणि ह्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी घरगुती फीड यूज करू शकता. त्याच्यामध्ये पाच किलोच्या आसपास बाजरीसुद्धा टाका. ठीक आहे. कॉक्सिडिओसिस उपाय आहे का? कॉक्सिडिओसिस शंभर टक्के उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला सुपरकॉक्स किंवा एम्प्रोलियम पावडर सहा ग्रॅम पाच लिटर पाण्यामध्ये टाकायची आहे आणि तुम्हाला कोंबडीला किती जागा लागेल, फ्री रेंज व शेड किती लागेल? अडीचशे कोंबड्यांना अडीचशे स्क्वेअर फीटचं शेड म्हणजे एक साधारण तुम्ही एक पंधरा बाय वीसचं जरी केलं तरी पण चालेल. आणि अडीचशे कोंबड्यांना तुम्हाला एक पाच गुंठे तरी जागा पाहिजे. नेचर ब्युटी बास्केट, कोंबडे व पिल्लांच्या वजन वाढीसाठी औषध व प्रमाण सांगा.
औषध वजनवाढीसाठी तसं काही विशेष नाही आहेत, पण तुम्ही जीरोमिन किंवा मग ब्रोटॉन वापरू शकता. पण तुम्ही खाद्य चांगलं दिलं तर तुमच्या इथे पक्ष्यांचं वजन हे चांगलं वाढणार आहे. फीड मॅनेजमेंटबद्दल सांगा. फीड मॅनेजमेंटबद्दल नक्की काय बघायचं तुम्हाला? पंधरा दिवसपर्यंत तुम्हाला स्टार्टर द्यायचं आहे, त्याच्या पुढचे पंधरा दिवस तुम्हाला स्टार्टर द्यायचं आहे, त्याच्यानंतर स्टार्टरमध्ये मका मिक्स करून द्यायचं किंवा फिनिशर वापरू शकता. जर तुमच्या अंड्यावरच्या कोंबड्या असतील त्यांना लेअर फीड द्या. सर, एक महिन्याचे पिल्ले होम डिलिव्हरी होऊ शकते का? किती पाहिजेत आणि कुठे पाहिजेत? मला ब्रह्मा नकळणिक आणि उलट्या पिसांचे पाहिजे आहे. अच्छा, <laughs> मी कोणाचा असा प्रश्न हे करत नाही. नेकेळणेक आहे, उलट्या पिसामध्ये पण आहेत आपल्याकडे. ये ग बाय ये. हे उलट्या पिसामध्ये आहे, फुल ब्लॅक दिसते तुम्हाला. माझे प्र काही लोक आपली लायकी पण काढतात. सगळ्यांकडे लक्ष दिलं ना तर आपण बिझनेस पण नाही करू शकत आणि तुम्हालाही नाही समजू शकत. जो देईल त्याला भेटेल, जो नाही देणार त्याला नाही भेटणार. लासोटा देताना शंभर पक्षींना किती लिटर पाण्यात द्यावे? दोनशे ग्रॅम बर्फ टाका आणि एक सहा ग्रॅम त्याच्यामध्ये दूध पावडर टाका. शिवसुंदर गावरान फार्म, मिल्क चार्ज चार्जेसचा काही फरक कोंबडींना मध्ये दिसत नाही, मी करून पाहिले आहे. त्यापेक्षा द्वित फार्मचा खाद्य फॉर्म्युला बेस्ट आहे. चालते ना, तुम्ही मागच्या वेळी रांजणगावला, तिथून माझं गाव पंचवीस किलोमीटर आहे. आता आले तर नक्की भेटू दादा. पारनेर तालुका तुम्ही आले आणि त्यांचा तुम्ही ॲड्रेस वगैरे देत नाही आहेत. तर मित्रांनो काय होतं, ॲड्रेस द्यायला वगैरे प्रॉब्लेम नाही आहे, नंबर द्यायला प्रॉब्लेम नाही आहे. लोक विनाकारण एवढे कॉल करत आहेत की म्हणजे एक त्रास होतो. दुसरी गोष्ट काय होतं की फार्ममध्ये विना आणि आपल्या फार्ममध्ये फिरायला आल्यावर काय होतं, चुना मारायला लागतो, कोरसोलींची फवारणी. आज कोरसोलीन पंधराशे रुपये लिटर आहे. तर पंधराशे रुपये लिटरमध्ये एक सा एक शेतकरी असेल त्याला एक महिन्यामध्ये ते माझं तर आता दहा दिवसामध्ये संपायला लागले. तर मी एक चार साडेचार हजार रुपये नुसतं त्या कोर्सोलिनवर फवारणी करायची का, म्हणजे एक साधारण दोन हजार तर कशीही लागत असते. म्हणजे अर्धा लिटरची बॉटल तर मला एक दहा दिवसामध्ये एक सांगाल तर एक पंधराशे सोळाशे रुपये सतराशे रुपये तर मला लागत आहेत फक्त फवारणीसाठी, माणसांवर येतात त्याच्यावर. तर ती पॉसिबल गोष्ट आहे का? दरवाजा लटकून ठेव ना.
ठीक आहे. तर त्याच्यामुळे कसा तो नाहक असा त्रास होतो, त्याच्यामुळे आपण कोणाचाच नंबर देत नाही आहे, कारण विनाकारण त्यांना त्रास नको. पाऊन पडू दोनशे पिल्लू ना नंदूर नंदुरन नंदुरबार सांगायचं का काय सांगायचं, कुठला जिल्हा ते सांगा. अनिल अहिरे हो, दोनशे पिल्लू नंदुरबारला पाहिजे. नंदुरबारला पाहिजे तर सध्या आपल्याकडे एवढ्या लांब डिलिव्हरी नाही आहे, पण दोघे तिघे मिळून जर होत असेल तर आपण देऊ शकतो. मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक इन्क्युबेटरमध्ये बेस्ट कोणते आहे? बेस्ट सांगाल तर ऑटोमॅटिक. ऑटोमॅटिकमध्ये काय होतं की तुम्हाला प्रॉपर अंडी घोळायचं काम मशीन करते. दुसरी गोष्ट, तुम्ही एक दिवस बाहेर गेले, दोन दिवस बाहेर गेले तरी अंडी ऑटोमॅटिक हलत राहतात आणि रिझल्टही चांगला येतो. तर शक्य होत असेल तुम्ही तर ऑटोमॅटिक घ्या. गावरान कोंबडी पालनमध्ये फायदा आहे ना ओ भाई? गावरामध्ये भरपूर फायदा आहे, फक्त ट्रेनिंग घेऊन करा, नाहीतर खूप अशा अडचणी तुम्हाला येऊ शकतात. कोर्सोलिन किती दिवसातून फवारणी करावी? कोर्सोलिन फवारणीसाठी तुम्हाला प्रत्येक आठवड्यातून फवारणी करू शकता, महिन्यातून चार वेळा किंवा मग तीन वेळा तरी करू शकता. पाटील फार्मिंग पाचशे कॅपॅसिटी आपल्याकडे नाही आहे. ॲक्च्युली आज लाईव्ह यायचंच नव्हतं, सरांनी कॉल केला की आज आपल्याला लाईव्ह यायचं आहे, दोघां मिळून लाईव्ह येऊयात. पण मग मी आलो, पण सरांना काहीतरी काम निघालं, मग सरांनी कॅन्सल केलं. तर मग म्हटलं आलोच आहे परत. ॲक्च्युली मनोरला जाऊन रिटर्न आलो, कारण सर दोन तीन दिवस झाले मला कंटिन्यू असे मेसेज करतायत की लाईव्ह येऊयात, लाईव्ह लाईव्ह येऊयात, पण प्रॉब्लेम होतोय आपल्याला. फार्म लाईफ पोल तीनशे पिल्ले पाहिजे सोलापूर, सोलापूरला पाहिजेत. कॉल करा मला नंतर. Varsha dairy farm Diksal good okay. अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर घ्या, कारण आपण जास्त लाईव्ह येणार नाही. ॲक्च्युली मला बघायचं होतं की पूर्ण क्लिअर दिसतंय का. ॲक्च्युली वायफायसाठी अप्लाय केला आहे, पण वायफाय अजून आपल्याकडे येत नाही आहे. तर त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करावं लागेल की आमच्याकडे या आणि लवकर. Yogesh Laware, Shivansh agro farm, Nashik, Yeola. नमस्कार दादासाहेब, नमस्कार. चॉकलेट देताय तुम्ही मला. ॲक्च्युली लाईव्ह एवढं मजा नाही येत. लवकर वायफाय घ्यावं लागेल, जेणेकरून तुम्हाला पूर्ण आपला जो सेटअप आहे इथला तो पूर्ण सेटअप आपण तुम्हाला दाखवू शकतो त्या हिशोबाने.
दुसऱ्या मोबाईलवर बघतो क्लिअर दिसतं का. हर्बल मेडिसिन कुठलं आहे? हर्बल मेडिसिन टोटल आहेत आपल्याकडे, म्हणजे सांगाल तर लिव्हर टॉनिकलाही हर्बलमध्ये आहे, जसं अँटीबायोटिकमधून पण आहे, कॅल्शियम पण आहे, सगळ्या गोष्टी आहेत. गुतत व्हिडिओ गुतत येतोय, हां, म्हणूनच आता बंद करूयात लाईव्ह, जास्त टेन्शन नको. मल्हार फार्म सर, तुम्ही हर्बल मेडिसिन वापरतात, हर्बल म्हणजे आयुर्वेदिक का? हर्बल म्हणजे आयुर्वेदिक, पूर्ण आयुर्वेदिक नाही सांगू शकत, पण ते वापरल्या होतं काय होतं की आपल्या इथे समजा अँटीबायोटिक वापरत असाल तर तुमच्या इथे कोंबड्यांचं वजन कमी होतं, पण हर्बल वापरल्याने वजन वगैरे कमी होत नाही, पक्षाला जास्त त्रास होत नाही. संभाजी जाधव आठ, अँटीबायोटिक कोणते बेस्ट आहे आणि महिन्यातून किती वेळा वापरावे? अँटीबायोटिकचा वापर जास्त करू नका तुम्ही. तुम्ही हो करत असाल तर तुम्ही काढे वगैरे वापरा, अद्रक लसूण वापरा आणि जेव्हा रोग येईल तेव्हा मग तुम्ही मेडिसिन वापरा. तोपर्यंत तुम्ही मोठ्या पक्ष्यांना तुम्ही देऊ नका अँटीबायोटिक. नंतर हर्षल जावळे विचारतायत की सर अडीचशे कोंबड्यांना सर्व खर्च किती येतो? एक कोंबडी मोठी व्हायला किमान दोनशे रुपये खर्च येतो. कोंबडी पालन अत्यंत महत्त्वाचे औषध. मेडिकल एवढे ओपन केलेले आहेत, त्याच्यामध्ये जेवढे जेवढे मेडिसिन आहेत सर्व महत्त्वाचे आहेत. कुठलं एक असं फिक्स नाही सांगू शकत. आता समजा कॉक्सिडिस झालं, तुमच्याकडे अँप्रोलियम नसले तर मग तुमच्याकडे उपचार करायला दुसरा ऑप्शनच नाही आहे. सर हर्बल मेडिसिनवर यूट्यूब व्हिडिओ बनवा एक. हर्बल मेडिसिनचा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही ॲबनी अली सर तर तुम्ही हे करू शकता. सर लसीकरण दर महिना करावं लागतं. लसीकरण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. लसीकरण तुम्हाला करावंच लागतं आणि प्रत्येक आठवड्यातून म्हणजे सॉरी प्रत्येक पंचेचाळीस दिवसातून तुम्हाला आर टी व्ही वॅक्सिनेशन करायचं आहे. ठीक आहे. वॅक्सिन किती दिवसातून एकदा करावे? वॅक्सिन मोठ्या पक्ष्यांना तुम्ही कमीत कमी पंचेचाळीस दिवसातून एकदा. ठीक आहे. एकतीस लोक लाईक आहे, लाईव्ह आहेत. ॲक्च्युली ना दुसऱ्या मोबाईलवरून आलो, आयफोनमधून यायला पाहिजे तर बघायला पाहिजे तर क्लिअरिटी आहे का. कोणाचेच प्रश्न नाही आहेत. ठीक आहे, बघू आता होतं तर मला दिसतंय का मला सांगा. हे बघा कोंबडी, या इकडे आपल्या कोंबड्या खूड आहेत. एकदम स्लो मोबाईल फिरवत आहे. ह्या इकडे खूड आहेत, एक दोन तीन चार पाच सहा पाच पाच इकडे एकाच वेळेस खूड राहिल्यात.
हे व्हेंटिलेशन, मस्त अशी हवा सुटली आहे. इकडे तुम्ही बघत असाल तर काही कोंबड्या इकडे बसल्यात, इकडे बसलेल्या आहेत. हे दिवसामध्ये इकडे मस्त मजा घेत आहेत. हो, क्लिअर दिसत नाही ह्यासाठीच मी आता लाईव्ह बंद करतोय. ठीक आहे. त्याच्यामुळे आता हे समजलं की फार्मवर आपल्याला लाईव्ह येता येणार नाही आहे, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. <laughs> आणि <laughs> फार्मवर कोंबड्यांचा किलबिलाट ऐकून मन प्रसन्न होते. लवकर भरा, कोंबड्या चालू करा. मका खाद्यभरडा करून दिले तर पिलांची वाढ चांगली होते का सर? हो. रात्री मोठे पक्ष्यांना लाईट लागतो का? दहा वाजेपर्यंत लावायची आर्टिफिशियल, त्यानंतर बंद करायची, म्हणजे एक प्रोडक्शनला तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. एकच सेकंड फक्त, बघ तुम्हाला क्लिअर दिसतंय का? मेन इश्यूज तर तोच होतोय. थोडा ब्लर येतोय. उमेश पाटील स्वतःच दिसतात इकडे.
मेन इश्यूज तर तोच होतोय.
नेटवर्क इश्यू आहे का सर? हो, नेटवर्क इश्यू आहे, भरपूर प्रमाणावर नेटवर्क इश्यू आहे.
फील्ड मॅनेजमेंट अशी सुद्धा कॉन्टॅक्ट करावा लागेल की
नाही, खूप असा ब्लर दिसतंय. तर मित्रांनो, जास्त तुमचा वेळ न घेताना आपण लाईव्ह इथे संपवूयात. मेसू सरांना आता सांगायला लागेल की सर आपण फार्मवर लाईव्ह येऊ शकत नाही, कारण नेटवर्कचा खूप असा इश्यू आहे. सीझन कधी चेंज होते सर? सीझन तुमचा आता थंडी आणि गरमी चालू झाले की होणार आहे. अचानक पाच कोंबडी मेली. अचानक कोंबड्या मरत नसतात, त्यांना ऑलरेडी काहीतरी कुठल्या गोष्टी होत असतात. तुम्हाला त्याची लक्षणं माहीत नसतील म्हणून तो प्रॉब्लेम होत असेल. तर त्या हिशोबाने बघा.
तुमच्याकडे या आम्ही लवकर.
लेअर फीडचा वेगळा फॉर्म्युला आहे का? लेअर फीडचा वेगळा फॉर्म्युला आहे, तो आपण ट्रेनिंगमध्ये शिकवत असतो. ठीक आहे. खूपच खराब क्वालिटी दिसते मित्रांनो, त्याच्यामुळं मजा नाही येते. तर आपण आपल्या शॉपमध्ये मस्त खूप चांगली क्लॅरिटी येते, तर आपण तिकडनंच लावूया. तर चलो बाय. जमलंच तर आपण हा उद्याला आपण येऊ शकतो संध्याकाळी आलंच तर. ठीक आहे.